एकाहत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्काराची नुकतीच घोषणा करण्यात आली. मित्रांनो, या पुरस्कारासंबंधी काही परीक्षाभिमुख माहिती आपण जाणून घेणार आहोत. अनेकचे पुरस्कार असतात, मात्र यामध्ये प्रमुख पुरस्कार जे परीक्षेला विचारले जातील ते थोडक्यात जाणून घेऊया. या एकाहत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट म्हणून त्या ठिकाणी ट्वेल्थ फेल या चित्रपटाची निवड करण्यात आली होती. तर दुसरीकडे सर्वोत्कृष्ट हिंदी सिनेमा म्हणून कटहल या चित्रपटाची निवड करण्यात आली. सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून विक्रांत मेसी हा ट्वेल्थ फेल मधील ऍक्टर आणि त्याचबरोबर जवान या चित्रपटातील शाहरुख खान या दोघांना विभागून सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार मिळालेला आहे. त्याचबरोबर सर्वोत्कृष्ट अभिनेत्री म्हणून राणी मुखर्जीची निवड करण्यात आलेली होती. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक म्हणून काश्मीर फाईल्स या चित्रपटाचं उत्कृष्ट दिग्दर्शन करणाऱ्या सुदीप्तो सेन यांना सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा त्या ठिकाणी पुरस्कार मिळालेला आहे. त्याचबरोबर सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट म्हणून श्यामची आई या चित्रपटाची निवड करण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट म्हणून नाळ टू या चित्रपटाची निवड करण्यात आली. राष्ट्रीय चित्रपट पुरस्काराची सुरुवात एकोणीशे चौपन्न या वर्षापासून झालेली होती.